मीडिया धाराशिव शाखेच्या वतीने आज आपले सन्माननीय पालकमंत्री यांच्या शुभहस्ते कार्यक्रम आता पार पडतोय. आपल्या विमा कवचाचं वाटप या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय ओमदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय चेतनजी कात्रे, ओमदाजी बनसोडे, आपले मते साहेब, त्यांचे सर्व सहकारी, समोर बसलेली आपल्या जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ वरिष्ठ पत्रकार मंडळी, सर्व तरुण पत्रकार मित्र, खरं तर आज आपलं हे तिसरं वर्ष आहे. आपण मागच्या दोन वर्षाही आपल्या सगळ्यांच्या ओमदाजीच्या, आपले सर्व सहकाऱ्यांच्या, आकाश यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम विमा कवच करायचा. त्याच्या मागचा उद्देश हाच होता की आपलं आयुष्य हे अनिश्चित असतं आणि अनिश्चित आयुष्याला कुठेतरी त्याला आपल्या घरच्यांना, ज्या लोक जे आपल्यावर अवलंबून आहेत त्यांना कुठेतरी संरक्षण पाहिजे. दुर्दैवी घटना कुणाचीच घडू नये, पण जर घडलीच तर काहीतरी एखादं कवच असलं पाहिजे. ह्या उद्देशानं आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि त्याही वर्षी सांगितलं होतं, मी आता आजही सांगतोय की जोपर्यंत तुमची इच्छा आहे तोपर्यंत ह्या उपक्रमाला माझं सहकार्य, माझं खासदार साहेबांचं सहकार्य राहील. ही मला आपल्या यापेक्षाही चांगली कुठला उपक्रम आपल्याला घेता येईल यासाठी सुद्धा आपण सर्वजण प्रयत्न करू. मला काय जास्त बोलायचं नाही, आपल्याला एवढंच सांगायचंय की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो. खरं तर पालकमंत्री साहेब असताना मला बोलायचं होतं, बातम्या ह्या चौथ्या स्तंभानं काय करणं अपेक्षित आहे. आपण मागे पत्रकार संघाच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की आम्ही जे आश्वासन देतो त्याचा पाठपुरावा आपण केला पाहिजे. आम्ही एक आश्वासन द्यायचं, तुम्ही छापायचं, लावायचं, परत त्याचं काय झालं विचारलं पाहिजे तुम्ही आम्हाला. कुणी आलं की चर्चा फक्त आपल्या जिल्ह्यात कुणी मंत्री आला, कुणी सत्ताधारी आला की ऑपरेशन टायगरवर चर्चा होते. आपल्या जिल्ह्याच्या विकासाचं ऑपरेशन बाबत प्रश्न तुम्ही विचारले पाहिजेत, आम्हाला विचारलं पाहिजे, सत्ताधाऱ्यांना विचारले पाहिजे, ही त्याची गरज आहे. प्रश्न सगळे संपलेत का? सोयाबीनला दहा हजार भाव झालाय का? कापसाला पंधरा हजार भाव आहे का? कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली का? आपली बे असं बेरोजगार एकही नाही असं झालाय का प्रश्न? हे सगळे जर प्रश्न संपले असेल, आपलं तेवीस टीएमसी पाणी जे सात टीएमसीचं काम चालू आहे, त्यातलं तेवीस टीएमसी टीएमसी पाणी आलं का? आपलं मेडिकल कॉलेज पूर्ण क्षमतेने चालू झालंय का? आपल्या मेडिकल कॉलेजच्या इमारतीला निधी मिळालाय का आपल्याला? आपल्याला सात टीएमसीचं पाणी दरवर्षी तारीख पे तारीख दिली जाते, पाणी कधी येणार? पश्चिम वाहिनी नद्याचं मराठवाड्याला जे पाणी मिळणार आहे त्यातला आपल्या जिल्ह्याला वाटा किती मिळणार? हे प्रश्न तुम्ही लोकप्रतिनिधींना विचारले पाहिजे, सत्ताधाऱ्यांना विचारले पाहिजे, तर जिल्ह्याचा विकास होईल. आपला आकांक्षित जिल्हा आहे, ही काय कौतुकाची गोष्ट नाही.
मागास जिल्हा आहे, सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या असलेला जिल्हा आहे, आपल्या आत्महत्या थांबल्यात का? हे प्रश्न जर ह्या मूळ प्रश्नावर मीडियानं लक्ष दिलं, पत्रकारांनी लक्ष दिलं तर सत्ताधाऱ्यांचं किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा तिकडे बघतील. हे फक्त ऑपरेशन टायगर पुरती जर चर्चा होत राहील तर मूळ प्रश्न सर्वसामान्याच्या प्रश्नाला बगल मिळते. ऑपरेशन करायचं असेल तर विकासाचं ऑपरेशन करा, आमच्या मागासलेपणाचं दूर करण्याचं ऑपरेशन करा, हे तुम्ही विचारलं पाहिजे असं मला वाटतं. आणि जर तुम्हाला वाटत असलं, तुम्ही सर्वसामान्य जनतेचा आवाज आहे, पत्रकारांचं काम सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून आपण काम करता, सर्वसामान्य जनतेचा आवाज जर ऑपरेशन टायगर असेल तर त्याच्यावर बोला. सर्वसामान्य जनतेची गरज काय त्या विषयावर आपण वारंवार आपले लोकप्रतिनिधी असेल किंवा कुणी असेल, ज्यांची जबाबदारी आहे, ज्यांचं कर्तव्य आहे, ह्याबाबत त्यांना बोलतं केलं पाहिजे, ह्याबाबतचे प्रश्न त्यांना विचारले पाहिजे. तर मग आपला जिल्हा, आपल्या जिल्ह्यातल्या शेतकरी आत्महत्या थांबतील, आपल्या शेतीमालाला चांगला भाव मिळेल, आपल्या हक्काचं जे पाणी आहे ते लवकर मिळेल. एक दोन पिढ्या जर गेल्या पाण्याच्या वाट बघण्यात, मग अजून आपली पिढी घालवायची का? ह्या बाबतीत सुद्धा सगळ्यांनी सजगपणे काम केलं पाहिजे. ड्रग्ज सारखा विषय, तुळजापूरमध्ये ड्रग्ज मिळतं, जसं टपरीवर मटेरियल मिळतं तसं ड्रग्ज मिळतं. ह्याबाबत आपण कधी म्हणजे परवाई कारवाई झाली ह्याच्या आधी किती वर्षापासून मिळते, ते तर लोन धाराशिवपर्यंत झालं, परंड्याला माग पकडले होते. जे समाज तुम्ही सामाजिक दृष्ट्या जे महत्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आपण बोललं पाहिजे आणि लोक समोरच्यांना लोकप्रतिनिधींना बोलतं केलं पाहिजे, त्यांना प्रश्न विचारले पाहिजे, सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून तुम्ही काम केलं पाहिजे, अशी माझी माफक माफक अपेक्षा आहे. याबाबत जर कोणाचं मन दुखावलं असेल तर पण ही मी सर्वसामान्य माणूस म्हणून बोलतो, याबाबत आपण इथून पुढच्या काळात माझे पत्र मी खरं तर साहेबांसमोरच बोललो होतो, ह्यांना सारखं ऑपरेशन टायगरचे प्रश्न विचारण्यापेक्षा हे प्रश्न विचारले, कारण त्यांना काय वाटतं की ह्या जिल्ह्यात प्रश्न एकच आहे ऑपरेशन टायगरचा, असं वाटतं ना वारंवार तो जर प्रश्न विचारला गेला तर त्यापेक्षा खूप मोठे प्रश्न आहेत. त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं, हा प्रश्न सरकार पुढे मांडण्याचं काम सर्वसामान्यांचा जनतेचा आवाज म्हणून तुम्ही करणं गरजेचं असं मला वाटतं. त्यामुळं आज आपले बाळशास्त्री जांभेकरांची जयंती आहे, त्यांनी याची मुहूर्तमेढ रोवलेली आहे. याच्या निमित्तानं आपल्याला एवढं सांगायचं की आपण त्यांनी जो वसा आपल्याला घालून दिलेला आहे हा हा वारसा पुढं योग्य पद्धतीने चालवण्यासाठी लोकशाहीचा चौथा स्तंभ आणि सर्वसामान्याचा आवाज म्हणून आपण पुढच्या काळात काम करा एवढीच अपेक्षा बाळगतो आणि आपल्या या उपक्रमाला शुभेच्छा माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.